नमस्कार, मी ॲडव्होकेट दत्ता हरिश्चंद्र झुळुक, सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी कायदा आघाडी, पिंपरी चिंचवड शहर. Digital Prabhat वतीने मी सर्व नागरिकांना सार्वजनिक गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजपर्यंतच्या इतिहासामधील भारतीय जनता पाया पार्टीची जी कायदा आघाडी आहे, या कायदा आघाडीमध्ये एकूण सातशे वकिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. एवढी मोठी संख्या आजपर्यंत कोणत्याच पक्षाने केलेली नाही पूर्ण शहर पात-, पातळीवर. भविष्यात आमच्या असं आहे योजना आहेत की जे वकील आपला वकिली वकिली व्यवसाय करत करत सामाजिक योगदान म्हणून सामाजिक कार्य करतात, अशा काही वकिलांना, सहा वकिलांना सामाजिक न्याय व न्यायिक योगदान पुरस्कारांना सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये दिवाणी दिवाणी क्षेत्रात वकिली व्यवसाय करणाऱ्या तीन वकील तसेच फौजदारी क्षेत्रात वकिली करणाऱ्या तीन वकिलांना आम्ही या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहोत. आणि हा जो काही सन्मान पुरस्कार जो कार्यक्रम आहे, न्यायिक व सामाजिक योगदान पुरस्कार, हा येत्या जानेवारी महिन्यामध्ये आम्ही घेण्याचं नियोजन चालू आहे. वकिलांचा सर्वसामान्य लोकांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल की जेणेकरून उदाहरणार्थ त्यांना मोफत कायद्याविषयक सल्ला केंद्र सुरू करणं, त्या माध्यमातून मोफत सेवा देणं, कायद्याविषयी मार्गदर्शन देणं, हे प्रामुख्याने आम्ही काम करत आहोत आणि मोठ्या प्रमाणात करण्याचा मानस आहे आमचा. त्याचबरोबर बरेचसे वकील हे एकदम तळागाळात जाऊनही काम करत आहेत. जसं मी माझ्यावरती पिंपरी चिंचवड शहर कायदा आघाडीची सरचिटणीस पदाची जबाबदारी आहेच, याचबरोबर शक्ती केंद्र प्रमुख म्हणून देखील जबाबदारी आहे. या शक्ती केंद्र प्रमुखाच्या माध्यमातून आम्ही तळागाळात म्हणजे एकदम बॉटम लेवलला आम्ही बूथ प्रमुख यांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचून पक्षाची जी काही ध्येय धोरणं आहेत ही ध्येय धोरणं पोहोचवण्याचं काम आम्ही आमचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष आहेत शंकरभाऊ जगताप, तसेच आमचे पिंपरी चिंचवड शहर कायदा आघाडीचे जे अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य लोकांना पक्षाची ध्येय धोरणं सांगून पक्षाला त्याचा उपयोग कसा करून घेता येईल, त्यांचं मतदान कसं करून घेता येईल, त्यांचं मतदान पक्षाला करून घेता येईल, पक्षाचे जे काही योजना आहेत, पक्षाची ध्येय धोरणं आहेत ते लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल, असे तळागाळामध्ये जाऊन आम्ही तो एक उपक्रम आम्ही करत आहोत.